खून, मारामाऱ्या, मर्डर हे सांगण्यासाठी आपलं चॅनल नाही. आपल्या चॅनलला शिकवावं लागतं, ते मला कळतं आणि त्याच्यात मी शिकवत देखील असतो. पण समाजात बदल घडणार कधी? नवरा बायको या नात्याने कॉफ्या करून पास होणारे आणि दोघांना मिळून पंच्याऐंशी टक्के मार्क मिळवणाऱ्या मायबापांना विनंती आहे, लेकराकडून नव्याण्णव टक्क्याची अपेक्षा का? लेकरू पहिली जाताना त्या शाळेचा दर्जा कसा आहे, तिथं गुणवत्तापूर्ण शिक्षक आहे, शिक्षण आहे का, त्या ठिकाणी बरोबर शिकवल्या जातं आहे का, त्या ठिकाणी स्वाध्याय बरोबर आहे का, ह्या तपासणाऱ्या अवलादींना विनंती आहे. अरे माईनं बापानं एका पायाला, एका हाताला, एका भावानं, एका बहिणीनं उचलून नेऊन शाळेत तुम्ही टाकलेले, त्या शाळेमध्ये शिक्षकानं बेदम तुम्हाला मारलेलं, घरी आल्यावर मायबापानं तुम्हाला तुडवलेलं, बाहेरच्या गलीत खेळायला गेले म्हणून गलीतल्या लोकांनी तुम्हाला धुतलेलं, एवढं होऊन तुम्हाला कळलं <clears throat> पैसा कसा कमवायचा, लोकांना कसं लुटायचं, आपलं घर कसं मोठं करायचं, नोकरीतून पैसा कसा खायचा. मग ज्याच्या पोटी अशा अवलादी येणार आहेत त्यांना तुम्हाला कसं शिकवायचं, कसं घडवायचं एवढं माहीत असताना त्याला एवढा ताण का? तो लहान आहे, त्याला जगू द्या, त्याचं बालपण आहे, त्याला खेळू द्या. तुमचे दिवस आठवा, तुम्ही कोणते नाही ते गेम केले, कोणते नाही ते खेळायचे प्रकार केले आणि तेवढं करून तुम्हाला घर चालवता आलं, पैसा कमवता आला. आज तुम्हाला ताण आहे का नाही? कोणाचे बुडवायचेत, कोणाचे द्यायचेत, कोणाचे लांबवायचेत, कोणाला जवळ करायचे, कोणाचा धुरा करायचा आहे, नोकरीत पैसे कसे खायचेत. ते लहान लेकरू आहे ना. कागद की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. पण त्याच बालपणाला तुम्ही कायमस्वरूपी संपवित असाल तर तुम्हाला बाप म्हणून घ्यायचा अधिकार नाही. आणि असंच एक उदाहरण, शिक्षकाचं नाव धोंडीराम भोसले, सांगली. एका संस्थेवर शिकवणारा शिक्षक, त्याच्या मुलीचं नाव साधना. दहावीला या ताईला मार्क आहेत पंच्याण्णव टक्के. पंच्याण्णव टक्के मार्क घेणारी ही पोरगी हा ज्या संस्थेमध्ये शिकवतो याच्या हातातून एखादं पोरगं एम बी बी एसला लागलं का नाही काय माहीत, पण आपल्या लेकराची तुलना इतरांच्या लेकरासोबत करून याची इच्छा माही पोरगी एम बी बी एसला लागली पाहिजे. यानं गडगंज याच्याकडे पैसा, यानं पैसा घेऊन काय केलं, आपल्या पोरीला एका संस्थेत एका ट्युशनला लावलं. त्या ट्युशनमध्ये शिकत असताना एक साधारण पेपर झाला, तो पेपर नीटसाठीचा होता आणि त्या पेपरला या साधनाला मार्क कमी पडले. घरी आल्यावर बापानं विचारलं, तुला मार्क कमी कस काय, याच्यासाठी मी पैसे देतो का, लोकांच्या लेकरांना मार्क कस काय पडतात, मग तू करायली काय? दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क घेणारी ही साधना होईल, स्पर्धा परीक्षा असो, नीट असो किंवा कोणतीही परीक्षा असो, यश हे कायमस्वरूपी नसते, त्याच्यात चढउतार असतो. त्यामध्ये तिला कमी मार्क पडले, पण बाप वारंवार प्रश्न विचारायला आहे. बापाच्या या प्रश्नाला कंटाळून पोरीला राग आला आणि पोरीचं प्रेम बापावर असतं, ती पोरगी चुकून होऊन म्हणली, की तुम्हालाही कमी मार्क पडले, तुम्ही कुठं कलेक्टर झाला, तुम्ही पण साधे मास्तर आहात. या गोष्टीचा राग आला, जात्यावरला खुटा त्यानं काढला, त्यानं बेदम लेकीला मारलं. या मारामध्ये ती पोरगी अंथरुणावर पडली. दुसऱ्या दिवशी एकवीस जून आहे, योग दिन, आणि म्हणून शाळेमध्ये योग दिन साजरा करायचा आहे म्हणून हा शाळेत गेला. शाळेतून हा शिक्षक घरी आला. घरी आल्यावर पोरगी बिमार आहे, अंथरुणात पडून आहे त्याला कळालं आणि म्हणून याचं होत्याचं नव्हतं झालं. यानं दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण उपचारापूर्वी डॉक्टरांना सांगितलं पोरीचं निधन झाले, पोरगी मयत झाली. ह्या पोरीकडून अपेक्षा तुला एम बी बी एस होण्याची होती, ह्या पोरीकडून अपेक्षा ही पोरगी मोठी होऊन डॉक्टर होण्याची होती. आज बाप या नात्याने जेलमध्ये तू गहू पिसत असताना तुला वारंवार प्रश्न पडेल की मी लेकीला न्याय देऊ शकलो का? तुला बाप म्हणून घ्यायचा अधिकार आहे, का मारला असेल? अरे ती डॉक्टर नाही कलेक्टर झाली असती, कलेक्टर नाही एखाद्या सैन्य दलात गेली असती, ते नाही एखादा उद्योगपती झाली असती, नसती तर सिंधुताई सपकाळ सारखी जनसामान्यांच्या लेकरांची माय बनली असती. पण तिला संपवण्यामध्ये मुख्य वाटा तुझा आहे. का लेकराकडून अपेक्षा करता? अरे तुम्ही शिक्षक आहात, समाजानं तुमच्याकडे कोणत्या भूमिकेनं पाहावं? ज्या शाळेत आपण जातो त्या शाळेतल्या किती लेकरांना आपण घडवलंय हा प्रश्न पहिले स्वतःला विचारायचा होता. त्या शाळेतले किती गोरगरिबाचे लेकरं आहेत त्यांना आपण स्कॉलरशिप नवोदयमध्ये लावू शकलोत का, हा प्रश्न स्वतःला विचारायचा होता. आपल्या लेकीला ट्युशनला पाठवून त्या ट्युशनमधल्या साध्या पेपरला कमी मार्क पडले म्हणून पोरीनं प्रत्युत्तर दिले म्हणून एवढं बेदम मारहाण करत असाल तर लेकीचा बापावर जीव असतो हे वाक्य कुठंतरी संपुष्टात आलं, संपलं हे म्हणायला वावगं ठरणार नाही. त्या पोरीला तुम्ही बेदम मारलं, त्याच्यात ती मरण पावली. आज प्रश्न स्वतःला विचारा, गुन्हेगार कोण आहे? प्रत्येक बापाला वाटतं माझी लेक मोठी व्हावी, प्रत्येक बापाला वाटतं माझं लेकरू मोठं व्हावं, पण ते मोठं व्हावं कशा पद्धतीनं तर लोकाच्या लेकरासोबत तुलना करून नाही. त्याच्या जीवनात त्याला जे पाहिजे त्याच्यापेक्षा जे त्याच्यासाठी चांगलं आहे हे त्यानं मिळवावं यासाठी प्रत्येक मायबापानं प्रयत्न करावा. शेवटी बायको प्रीती नावाची, तिनंच पोलीस स्टेशनला ॲप्लिकेशन दिलं, याच्या विरोधात फिर्याद के फिर्याद दाखल केली आणि त्यामध्ये आरोपी म्हणून याला पकडण्यात आलं. याला चार पाच दिवसाचा पी सी आर मिळाला, सर्व गोष्टी झाल्या. पण प्रत्येक तमाम पालकांना, शिक्षकांना विनंती आहे, लेकराला त्याच्या वयानुसार त्याच्या बुद्धिमत्तेनुसार पाहिजे त्यापेक्षा बिनाकामी लोड देऊ नका. अलीकडे शाळेमध्ये हिंदीचा मुद्दा घातलाय, इंग्रजीमुळे पहिलंच पोरगं कोमात गेलं, मराठी मीडियमचं पोरगं मस्त गुबरू गुबरू दिसू लागलं, आज त्याच्यावरला लोड वाढला. आपल्या शाळेतले दिवस आठवा, आपण दहावीला असताना कसे होतो, बारावीला असताना कसे दिसत होतो, आज आपण पाचवी सहावीला ज्या पद्धतीनं दिसत होतो तेवढे लेकरं दहावी बारावीला दिसायलेत. त्यांच्या तब्येती पहा. याचं एकमेव कारण अभ्यास एक अभ्यास, अभ्यास शिवाय पर्याय नाहीये, पण तो किती करावा, त्याचं वय काय.
लेकरू इंग्लिश स्कूलला टाकत असताना त्याचं वजन सोळा किलो आहे आणि त्याच्या पाठीवर दप्तर पंधरा किलोचं असेल तर आपण त्याला शिकवायलोत का गाढवाप्रमाणे राब राब राबवलेत? हा प्रश्न प्रत्येक पालकाने शाळेला, शाळेतल्या शिक्षकांना आणि एकदा अंतर्मनाला विचारणं गरजेचं आहे. आपल्या लेकराच्या नशिबात आहे ते लेकराच्या नशिबात मिळणार आहे, पण विनंती आहे, तो मातीचा गोळा आहे, त्याला जसं तुम्ही घडवताल तसं तो घडणार आहे. पण तुमच्या आगळ्या वेगळ्या वातावरणात त्या मातीच्या गोळ्याची पुन्हा माती होणार नाही याची काळजी प्रत्येक पालकाने घ्यावी आणि आपल्या घरात साधनासारखा मुलीचा पुन्हा एखादा बळी जाणार नाही याची काळजी पालक या नात्याने तुम्ही घेसाल. आपल्या लेकराला समजून घेसाल, त्याची गुणवत्ता कशात आहे, त्याला कशात रस आहे याची जाणीव पालकाने करून त्याच्याकडे त्याचा कल करावा, त्याच्याकडे लक्ष द्यावं, त्याची काळजी घ्यावी. कारण गेल्यावर मेणबत्त्या पेटवल्यानं, स्टेटस ठेवल्यानं काहीही होत नाही. तो जोपर्यंत जिवंत आहे त्याला समजून घ्या, त्याची काळजी घ्या, कारण तो शेवटी मातीचा गोळा आहे. तुम्ही जसं घडवल तसं तो घडणार आहे. तेच घडवण्याचं काम पालक या नात्यानं, शिक्षक या नात्यानं तुम्ही करसाल. येणाऱ्या काळात लेकरावर मार्कामुळं, लेकरावर नोकरीमुळं, लेकरावर गुणवत्तेमुळं, लेकराने यश मिळवा म्हणून किती पाठलाग करावा याला जसं लिमिटेशन आहे हे तुम्ही समजून घ्यावं. धन्यवाद.